नमस्कार आपल्या भावांना बहिणीला. बघा भावा बहिणीनं कसली परिस्थिती माझ्या आली या. हा आता रात्री तर रातभर झोपलो, बोर्ड सुद्धा जळलाय आपला. मरणाचं चावऱ्याने चावू चावू घेतलं, हे केलं. आता सकाळी हा का वांग टाकलं शिजायला. आई कामाला जायचा म्हण डबा करत होती. तर भावा बहिणीनं गॅस बी संपला. तेव्हा का आता सगळं म्हणजे सगळं म्हणजे कशी देव परीक्षा घेतोय आपली.
समजा उद उद बद होतं बघा भाऊ बहिणींनो.
इथं चूल बी दहा तास पेटावते मी, चूल बी पेटाना. आता कवाशी तो कामाला जायचा, कवा डबा व्हायचा. भावा बहिणींनो नुसतं असं वांग टाकलं की बघा थोडं बट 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 केलं की गॅस संपला. तेव्हा का आता डोक्या फडकं घेतलंय आणि बसली इथं वांग शिजवत. आणि ही सरपान वद झालंय, ते सरपान सुद्धा व पेटाना. म्हणजे कसली परिस्थिती झाली बघा. काय डोकं चाला ना आपलं तर. काम बी नाही ते धंदा बी नाही.
पैसा नाही पाणी नाही भाऊ बहिणींनो.
आता कसा गॅस भरून आणायचा आणि कसं काय भावा बहिणीनं आपल्याला चूल मांडायला जागा नाही. तेव्हा काही पाणी तापवाय चूल केली, त्याच्यावर बसली शिजवत वांग. आता ते नास तरी कसं करायचं व भावा बहिणीनं. नुसतं टाकलं होतं आणि त्यात पाणी ओतलं होतं. किती उशीर मरणाचं ऊन तर लागतंय. डो डोकं माझं दुखायला लागलं फुकून फुकून जाळ. आता बसली इथं शिजवत आटवत.
लय बेकार झाले भाऊ बहिणींनो. काय काय सांगायचं आता मला.
बास करू करा
कर.
काय उन्हातच बसू वाटाना भावा बहिणीनं मला. अयो
आता बोर्ड जळला काय झालं काय माहिती बोर्डाचं ते.
ते लाईटीचं बी काय झालंय काय नाही, कुठलं बघावं कुठलं काय करावं.
हे अवघड झालं भाऊ बहिणींनो.
हा का कडे काळे कुठ झाले बाबा बहिणीनं.
पैसा नाही पाणी नाही काय नाही.
तेव्हा का बरं तांदूळ ओतलं नाही तर त्या पाणी ठेवलं भाताला आणि हे झालं. कसं काय करावं भावा बहिणींनो,
लय अवघड आहे.
जगण्याचं अवघड झाले परिस्थिती. आणि काय झालं, रातभर झोप नाही,
बोर्ड कसं जळला काय कोणास ठाऊक.
बोर्ड जळलाय का ला कशा वायर बिअर निसाटली का काय झालंय कुठलंच कळाना.
तिथं ठेव.
म्हणजे वाईट परिस्थिती झाल्या भावा बहिणींनो.
सांगायचंय रातभर झोप नाही, मग झोप बी झोप लागून गेली, पाक उजाडताना झोप लागून गेली. भावा बहिणीनं आपल्याला प्यायचं पाणी सुटतं या पंधरा दिवसात नाही, तर ते पाणी बी सुटून गेलं बघा, खालीच गेलं. आणि मी बघते तर साऱ्या दारात वल झालेले, म्हणलं अरे देवा पाणी बी सुटून गेलं वाटतं खाली. तर मला आवी कसा करतो या, तुला उठा येत नाही वय. आता भावा बहिणीनं मी म्हातारे कोतारे माझं दुखतंय खुपतंय गुडघा ही, मग ह्याने उठून भरायचं होतं का नव्हतं हो पाणी, तर गेलं बघा सगळं खाली. भावा बहिणीनं एक टिपका सुद्धा गावला नाही. आणि ती पाणी वाहून वाहून तर माझा गुडघा दुखतोय बघा मांदाळा. असं क कसं वाटतं जवळ जाऊ द्यायचं आणि लांबनं हिसकं इंदोळ घ्यायचं, असं काम झालंय. मग कुठवर आपण काळजी करावी भावा बहिणीनं, काळजी करून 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 नको वाटायला लागलाय. कुणाची पण काळजी करू, माझी कोणच करा ना काळजी, पण मला सगळ्याची काळजी आहे. आता भावा बहिणीनं हम्म घामाघूम झालाय जीव माझा, उन्हात आव तासभर बसले ती वांग शिजवत. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता ही आवी बरं आवीची जरी बायको असती तरी आवीनं माझ्यावर लक्ष दिलं असतं का, मला बघितलं असतं का, तुम्हीच सांगा बरं. त्यो बी त्याच्या बायकोत व्यस्त झाला असता का नाही. मग आता कसं आहे की ह्याला अनपाणी कोण घालायचं कोण बघायचं, म्हणून भावा बहिणीनं माझ्या जीवात जीव आहे म्हणून मी त्याला अनपाणी करून घालते, ही करते. जे आपलं कर्तव्य आहे ते आपण पार पाडायचं आपल्या जीवात जीव आहे तवर. तर इथं कसं झालंय, लय मुश्किल झालंय माझं तर जीवन जगणं. प्रेम आई ही सगळ्या सारखाच असतो आईचा प्रेम, काय आई एकावर प्रेम करत नाही. बरं आता दुसऱ्याला जरी काय झालं तरी आईचा जीव तुटणार आहे, कुणाला जरी काय झालं तरी आईचंच काळेच फाटणार आहे. पण हिथं कसं झालंय, आता त्याला अन्न पाणी मला घालावंच लागणार की, त्याचं झालंय सगळंच वज वाटोळं म्हणून. आणि त्याच्यासाठी माझ्या जीवनाचं झालंय, मला तर कुठंच काय करता येणार भावा बहिणींनो. कुणाला डोकं चालवू आणि कुणाला नाही असं झालंय. आता त्याला नाही एवढं नॉलेज, मग आपण शहाणं सुरताय, आपण हे आहे, आपण समजून घ्यायचं असतं. एक येडं झालं मग त्या येड्याच्या नादाला आपण लागायचं नसतं, हा का लागायचं असतं भावा बहिणीनं, तुम्ही बी सांगा. आता मी तरी त्याला सांगते का की तो असा कर किंवा तसा कर, काय झालं भावा बहिणीनं की मला मध्ये वाढत्यात, काय झालं की मला मध्ये वाढत्यात. आता मी कुणा कुणाला डोकं चालवू सांगा बरं. माझ्या दुखण्या बाहिन्यानं एक माझा जीव झालाय नको, तरी भावा बहिणीनं माझं किती दुखाय खुपाय लागलं तरी मी कुणाला सांगत नाही. मी तसंच माझं मी सुस्ती आणि मी दवाखान्यात सुद्धा जात नाही.
जावंच वाटत नाही मला. मी जात बी नाही दवाखान्यात आणि मी कुणाला सुद्धा म्हणत नाही की मला दवाखान्यात न्या किंवा असं करा. आता पहिले ती योग्यता मला काय झालं तरी नेत होती दवाखान्यात ही, पण आता भावा बहिणीनं मी तिला सुद्धा त्रास देत नाही आणि मी कुणालाच काय सांगत नाही, माझं मी सुस्ती. मग मला वैताग कशासाठी ज्या जे त्याने बघायचं हे करायचं. तर भावा बहिणीनं कसं आहे, जे आपल्याला बोला येतं, जे आपल्या जीवनात असतं ते आपलं स्वतःच सांगायचं असतं. भावा बहिणीनं मी कधी कुणाचं काय सांगते का, हे करते का? बरं मला काय म्हणायचंय की आपण असं दगडाच्या आड बसून ह्याच्या आड बसून जरी आपण इडीव काढला किंवा चोरून काढला किंवा दुसऱ्याच्या विरुद्ध बोललो आपण किंवा ही झालं तरी ते इडीव सोडल्याच्या नंतर माणसांना दिसतोयच की कसा इडीव काढलाय ती. मग मी काय म्हणते भावा बहिणीनं की आपापल्या पद्धतीनं जगा, आपापल्या पद्धतीनं इडीव काढा, आपलं आपलं सांगा काय असेल ते. कशाला कोणी का कुणाच्या नावाचा आणि ह्याचा इडीव काढायची गरजच नाही ना आपल्याला. आता भावा बहिणीनं माझं कसं असतं, तुम्ही तर बघता माझं प्रत्येक इडीवमध्ये माझं काय एवढं गाणं आपलं, माझं ही दुखतंय, माझं ती दुखतंय, माझ्या जीवनात असं आहे, माझ्या जीवनात तसं आहे. भावा बहिणीनं मी म्हणले का की मला हे असं करत नाही किंवा ती तसं करत नाही, तर कसं आहे भावा बहिणीनं, झाकले मूठ लाखाची असती आणि उघडली तर लोकाची असती. म्हणून आपण उघडायची नसती की किती बी आपल्या जीवनात काय त्रास केला, कुणी बी आपल्याला काय दुःख केलं, किती बी दुःखाने बोललं तरी भावा बहिणीनं मी कधीच सांगितलंय का इडीमध्ये, कधीच सांगणार नाही मी. का तर सगळे आपलीच आहेत की त्याच्या आबरू ती मला असा बोलतोय, ती मला तसं बोलतोय, असं त्याच्या नावाचं सांगून त्याच्या आबरू गेली म्हणजे आपल्याला मजा वाटेल का? म्हणून भावा बहिणीनं सगळं मी गिळत राहिले. कुणी काय बी मला शिव्या द्याव द्या, कुणी मला काय बी म्हणू द्या, किंवा माझ्या माया नाही म्हणू द्या किंवा हे नाही, पण भावा बहिणीनं कसं असतं, आपल्याला जे लेकरं झालेले असते ती चार होत्यात, पाच होत्यात, किती बी होत्यात, सगळ्याला माया सारखीच असते आईची. पण लेकरांच्या मनात कसं असतं की आई एकावरच प्रेम करते, आपल्या प्रेम करत नाही. पण आईचं काळीज भावा बहिणीनं सगळ्यासाठी तुटतं. आणि तुम्ही पण आईबाप आजकाल कोणाची तरी तुम्हाला बी लेकरं असतेली, हे असत्याल, पण हे तर कसं आहे, ही तर वेगळीच परिस्थिती होऊन बसली भावा बहिणींनो. आणि दुर्लक्ष करायचं बी मी नाही कारण सांगू शकत भावा बहिणींनो की कुणावर दुर्लक्ष करायचं, कुणावर काय करायचं. तर भावा बहिणीनं मी दुर्लक्ष कुणावर सुद्धा केलेलं नाही, काहीच नाही. माझी सगळ्या माया सारखीच आहे आणि पहिल्यापासून मी सगळ्याला प्रेम दिलेला आहे. पण ती नाही म्हणत्यात तर भावा बहिणीनं आपण कसं म्हणतो की असं नाही म्हणत्यात आणि तसं नाही म्हणत्यात, आपण फक्त कुणाला बोलायचं नाही.
तर भावा बहिणीनं मी कुणालाच बोलत नाही, मी माझ्या टेन्शनमध्ये असते की आपण इतका जीवापाड प्रेम केला की आपण इतकं सभा भावा बहिणीनं मला बी काहीतरी त्रास झाला असेल की ज्याला लेकरं झाल्यात ना आणि जी आई झाली ना तिलाच माहीत असतं की लेकरू कोणत्या पद्धतीनं मोठं करायचं, कसं करायचं, काय लेकरांना लागतं, काय घालायला लागतं. असं भीक मागून सुद्धा माणूस लेकरं मोठी करतं. मग ह्यांना दाढी मिशीचं करायला, ह्यांना आज एवढं मोठं राजाचं गज करायला भावा बहिणीनं माझं बी थोडं तरी रक्त जळलं असेल ना. लय नस लय नाही मी म्हणती, एक थोडं तरी रक्त जळलं असेल ना माझं ह्यांना मोठं कराय की ह्यांना रेग रूपाला आणायला मला बी काहीतरी त्रास झाला असेल ना भावा बहिणींनो. बरं आता त्यांना बी लेकरं झाल्यावर कळलंच की की ज्या पद्धतीनं आपण करतोय त्या पद्धतीनंच आपल्या आईनं सुद्धा केलं असेल आपल्याला ही. ते लेकरं झाल्यावरच कळतं भावा बहिणींनो. ज्याला लेकरं बाळ नाही ना त्याला काय आठवण येत नाही, त्याला काय वाटत नाही. पण ज्याने लेकरं झाल्या ती की ज्याने सांभाळ केलाय की नेत्राचा दिवाण हाताचा पाळणा करून, अहो लेकरू जर जन्मलं तर आईला अन्न सुद्धा खाऊ देत नाही भावा बहिणीनं, जेवत्या ताटावनं उठायला लागतं. अ मग प्रत्येकाला माया दिल्याशिवाय इतकी मोठी झाली का. आणि मी काय म्हणते बरं, मी जरी कोणासाठी जरी काय केलं नाही तरी भावा बहिणीनं मी जन्म दिला, नऊ महिने पोटात वागावलं की तुम्हाला देश दुनिया दाखवली, ही तरी मोठं म्हणा ना. बरं मी नसल काय तुमच्यासाठी कमावलं, मला दुखणं लागलं, ही झालं, माझ्या दुखण्याच्या येडात मी भावा बहिणीनं दोन हजार एक पासनं मला जे दुखणं लागलं ते असं दवाखान्यात ह्याच्यात कुठं बी पळायची मी, ही करायची, मग खाल्लं असेल हातात हाताने करून. आता माझ्या मागं भोग लागलेला भावा बहिणींनो, ते भोग सरायसाठी माझे लेकरं बाळ सांभाळायसाठी असे प्रत्येक जणाचा गाडी खर्च ही भरून मी गेलेली आहे. ही यांना हाय का माहिती की आपल्याचं आपण लहान असताना किती त्रास झालाय तिला, किती ही केलंय तिनं, किती किती सोसलंय, हे आहे का यांना माहिती. आता ती मोठी झाली, त्यांची बुद्ध्या चालायला लागली, म्हणून ती काय पण बोलू शकणार हो. आणि माझा हाल किती झाला असते आणि मी ह्यांच्यासाठी काय काय केलं असेल हे त्यांना आठवण नसेल का, तर ती लहान असतील तवा. मी जिवंत आहे तोपर्यंत तर माझ्या ह्याचं जीवन आहे. मग भावा बहिणीनं ह्याला खाल्लं का पिल्लं का मलाच विचारावं लागणार आहे ना, का कोण देणार आहे ह्याला, का गावातली माणसं म्हणणार आहे तर आवी तू जेवला का ये जेवाय असं म्हणल का कोण. भावा बहिणीनं आम्ही तीन दिवस उपाशी होतो.
मग एक आमच्यात लहान मुलगं नाही की लहान मुलं नाही ती किंवा अशी चिडचिड करणारे नाही, तर आम्ही दोघं आपलं सनबायलंड आपलं एकामेकाला इचरत बी नव्हतो, तुला भूक लागली का, तुला असं झालंय का. आम्ही बस म्हणायचा की मला भूक लागली. पण आता आम्ही बी मोठा मी बी मोठे, असं बाहेरल्या लोकांना आम्ही म्हणू का की आम्हाला भाकरी द्या, आम्हाला जेवण नाही. भावा बहिणींनो सगळं मी झाकून ठेवते सगळं, की आपल्या घरात नाही तर जगात नाही. तर भावा बहिणींनो आपण कोणाला सांगत बी नाही काय नाही, तरी आपलं हसत राहायचं, हसत राहायचं. किती बी आपल्याला दुःख असलं, किती बी हे असलं तरी आपण हसत राहायचं. कामाला ह्याला गेलं तरी बायांना बोलून चालून हसून खेळून राहायचं. असं दुःख आपल्या तोंडावर आणायचं नाही, असं भावा बहिणींना मी वागते. मग मी काय म्हणते, ज्या जे त्याने नीट वागा, ज्या जे त्याने आपापल्या पद्धतीनं जगा, हे करा. आईचं सांगणं एवढंच असतं, ह्याच्या पलीकडं आई काय सांगू शकत नाही. आणि मी काय आवीला सा शिकावते का की आवी तो असं कर, आवी तू तसं कर. आता आवी माझ्या डोळ्या माघारी काय बी करत असेल, ही करत असेल, तर भावा बहिणीनं मला तुम्ही मध्ये का घेताय, मला कशा करता? मी होता वैल एवढं रातून द्या सांगते की अरे सगळे आपलेच आहेत, तुला ठेस लागले तर त्यांना दुःख होईल, त्यांना ठेस लागले तर तुला दुःख होईल. की कशाला असं बोलून अन चालून अन एकामेकाला काय म्हणून अन मन दुखावता ही. अरे मी जन्म तुम्हाला दिलाय, हं? मग सांगायचं काम आहे माझं, सगळ्याला सांगायचं काम आहे की बाबा मला काय तुम्ही मध्ये घेत जाऊ नका. ज्याच्या त्याच्या मनाने कोण काय लहान नाही का, क सगळ्याला बुद्ध्या चालते, काय करावं कसं करावं. भावा बहिणीनं ह्या मोबाईलमधलं तर मला काय सुद्धा माहीत नाही की आपलं बडाडायचं सडाडायचं काढायचा इडे, ह्याच्या पलीकडं आपल्याला काय सुद्धा येत नाही भावा बहिणींनो. हं. आणि माझं जर भावा बहिणीनं काय चुकत जरी असलं, अहो माझ्या डोळ्यातनं सारखं पाणी गळतंय भावा बहिणीनं, धडा धडा इच्चार सारखा इच्चार माझ्या डोक्यात आहे. मग माझ्या डोक्यातनं इच्चारच निघा नाही भावा बहिणीनं, सारखा इच्चार, ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की ह्याचं. हा आपण मला का तुम्ही दोषीकार करतायला का? तुम्ही आपलं बहीण भावंड बघा, तुम्ही आपलं भाऊ भाऊ बघा, तुम्ही मला नका मध्ये ओढू, असं दहा वेळा मी सांगते. तर मला काय म्हणतात की तूच आवीला असा सपोर्ट करते, तू तसा करते सपोर्ट. अहो भावा बहिणीनं मग आता अन्न पाणी मला घालावंच लागतंय की त्याला. आता तो कामा धंद्याला ह्याला चालला तरी डबं डुबं मलाच करून द्यावं लागतात की भावा बहिणीनं पाटी आवशी उठून कोण देणार आहे त्याला करून सांगा की. मग आता ही काय माया झाली का? आ पोटाला आणि कुणी बी घालतंय की वाटाच्या वाटसराला जरी भूक लागली तरी माणूस बोलवून जेवाय घालतंय. वाटाचा वाटसर जरी म्हणला की मला लय भूक लागली तर माणूस म्हणतंय आपल्यापाशी असल्यावर खा दोन घास. हं?
मग आता त्याला मी जन्म दिलाय, त्याला बोलणं त्याचं कुणाला सुद्धा कळत नाही, पण मला कळतं. तर लहानपणापासून माझ्या वागावला वा वर्तावला, मोठा केला. मला म्हणते तुला कसं बोलणं, त्या ते दुसऱ्या कुणाला जर भावा बहिणीनं फोनवर ह्याच्यावर बोलायला लागला तर त्याचं बोलणंच कळत नाही कोणाला. मग मला समजून सांगायला लागतं की तो असा म्हणतोय तसा म्हणतोय. आता त्या रेशनवाल्यांना म्हणत होता की माझ्या अर्धा कार्ड्यावर माल भेटेल का, तर ते म्हणलं मला हवे तुझं बोलणंच काय कळाना. मग मी त्यांना समजून सांगितलं, तर मला काय म्हणलं अहो ते फोन लावतो पण त्याचं बोलणंच कळत नाही. तर ह्या का भावा बहिणीनं असं आहे. मग आता मला समजून घ्यावं लागल. अहो मला सुद्धा ते लय बोलतो, काय बी बोलतो, पण आपण कसं वाटतं की हाय आपलंच लेकरू, कुठली सुद्धा इतकं सहन करून घ्यायचे नाही. मला तर लय बोलतो, काय बी बोलतो अहो, त्याला जसं डोक्यात त्याच्या येईल ना तसं मला बोलतो ही भावा बहिणींनो. मग मी कधीच त्याला रागवत नाही. काय तुला बोलायचंय ते बोल, कसं तुला बो मला बोलायचंय तसं बोल. आता मी तुझी आई झालेली आहे, तुला लहानाचा मोठा केलेला आहे, मग आता तुझ्या बुद्धीनं मला चांगलं बोलायचं का माझा छळ करायचा तर तू ठरव. हा का बॅ असंच आता ठोका धरलाय भावा बहिणीनं, नाही ज्यादा रक्त आठवत मी. ती वांग शिजवून शिजवून जाळ फुकून फुकून एक माझं डोकं दुखायला लागलंय. आणि आता इतका मला पश्चाताप झाला का भावा बहिणीनं, आता थोड्याच वेळात मांदाळा पावशील. मग आता कुठं चूल मांडायची आणि कुठं काय, आपण काय लय हे आहे का अप्सरा आहे का, चुली बी करून खाताय की भावा बहिणीनं. पहिली चुलच होती आणि मला चुलीवरच अन्न पाणी हे आवडतं. पण कसं झालंय की आपल्याला चूल मांडाय जागा नाही हो. आता तुम्ही बघितलं ना कसल्या जाग्यात चूल आहे, ती पाणी तापवाय केलेली. मग आता तिथं अन्न पाणी कसं करायचं? आणि हो का मरणाचं ऊन तर झालंय. तर आता हो का भावा बहिणीनं मी आणलंय वांग शिजवून आणि मरू द्या तिकडं, आता नाहीच उन्हात जाणार मी, माझं लय डोकं दुखायला लागलंय. जाऊ द्या, खाया येईल कशा बरं बी. हाय रातची एक शिळी भाकरी त्याच्याबरोबरच खाईल त्यो, आणि जायचं असलं कामाला तर जाईल. आता माझा बी न इलाज आहे, भावा बहिणीनं ठेवली कामात नावं तरी ठेवू द्या मला. आता काय करू, आपल्या घराची परिस्थिती कुणाला सांगायची, आपल्या आपणच भोगायची. तर बघू आता गॅसला गॅसला तर लय पैसे लागत्यात, हे बोर्ड बी जळालाय. म्हणजे एकदाच लुस्कान झाली की ते अंगलोटच लुस्कान येते बघा. तर आता माझं काय डोकं चाला ना, आता काय करावं आणि काय नाही ते. तर आता आपलं गप बसायचं बघा. तर भावा बहिणीनं कसा काय इडे वाटला आणि माझं जरी काय चुकत असलं तर भावा बहिणीनं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी वाट बघीन. घ्या आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.